साठी माझा एक प्रश्न आहे. मोहोळ तालुका येथे साहेब या ठिकाणी अप्पर तहसील कार्यालय अनगर येथे झाले. मुख्यमंत्री साहेबांनी इंडोर्समेंट करून जिल्हाधिकारी साहेबांना कॉल केला आहे की ती कार्यालयाची जी प्रोसिजर आहे ती थांबवावी आणि राजेश कुमार सचिव आपले महसूलचे त्यांना सुद्धा कॉल करून सांगितले की प्रोसिजर थांबवा. परंतु जिल्हाधिकारी साहेबांचं म्हणणं आहे की तसं आम्हाला लेखी स्वरूपात वरून आलं पाहिजे. दादा, या ठिकाणी माझं स्वतःचं गाव पंढरपूर तालुक्याच्या बाउंड्रीला आहे आणि मला अनगर हे गाव माढा तालुक्याच्या बाउंड्रीला आहे. खरं तर दादा ह्या ठिकाणी एवढा ह्या सर्वसामान्य जनतेवर अन्याय केला आहे. या ठिकाणी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब म्हणतात की आम्ही सर्वसामान्याचं मुख्यमंत्री सर्वसामान्याचं सरकार आहे. तर दादा या ठिकाणी सर्वसामान्याला न्याय देण्याची भूमिका मुद्दा या ठिकाणी अपर तहसील कार्यालयाचा आदेश वरून महसूलमधून निघाला अनगर येते.
काय मुद्दा काय मुद्दा काय मुद्दा?
अनगर हे गाव आम्हाला पेनूरवरून मोहोळला यायचं, मोहोळवरून अनगरला जायचं, शेटफळवरून मोहोळला यायचं, मोहोळवरून अनगरला जायचं, नडखेड नरखेडवरून मोहोळला यायचं आणि तिथून अनगरला जायचं. दादा ते कुठल्याही हवेला गाव नाही, मध्यवर्ती ठिकाणी या अधिकाऱ्यांनी दावलेला आहे. तर ते चुकीच्या पद्धतीने दादा सर्वे झाला आहे. दादा हा इतका महत्वाचा विषय आहे. दादा येणाऱ्या आठ दिवसामध्ये इथं शंभर ते दोनशे जणांचा बळी जातील.
तुम्ही मंगळवार सोडा, ऐका तर आता उत्तर ऐका तुमच्या भाषेत.
दादा ते काम तर थांबलं पाहिजे. दादा तुमच्याकडून मला पालकत्व तुम्ही या तालुक्याचं करता, तुमच्याकडून मला अपेक्षा दादा एवढंच काम आहे माझं.
मंगळ मला मला ते अधिकार नाही. ऐका तरी मला उत्तर ऐका ना.
हा हा
आपल्याला दोघे म्हणून कमी याच्याकडे मुख्यमंत्र्यांकडे जाऊ.
हम्म
ती दोन ओळीची त्याच्यावर खरंच आहे त्यांचं म्हणणं की एक लेखी ऑर्डर लागेल, ती येऊ.
अहो साहेब, लिहून दिला, सही दिलाय.
दादा लिहून दिलं दादा, कलेक्टर साहेबांना फोन केला दादा, या ठिकाणी जिल्हा अधिकारी साहेबांना कॉल केलाय, महसूल खात्याला कॉल केलाय.
असं नाही, मुख्यमंत्री महोदयांनी त्याच्यावरती सही करून ते लिहिलेलं आहे, स्थगित करा त्याच्यावरती.
त्या ठिकाणी यशवंत माने जाणून दादा आम्हाला तिकडे जाणार देण्याचं काम केलंय.
पण इथं मोहोळ शहर आहे, त्या ठिकाणी सगळे गावाला का नेलं?
या ठिकाणी दादा आम्हाला हवेला गाव आमचं पालखी महामार्गाला मी यशवंत मानेला निषेध करतो, मी निषेध करतो, निषेध यशवंत माने निषेध करतो, मी मी निषेध करतो यशवंत मानेचा.
का बरं नेलं? का बरं नेलं कार्यालय? का बरं कार्यालय? नाही, शिवसेनेतर्फे आमचा निषेध आहे. शिवसेनेतर्फे निषेध आहे आमचा.
अरे पंढरपूर तालुक्यात गाव माढा तालुका, हा तू काय सांगणार नाही, तू काय सांगणार नाही?
झालं पाहिजे. आम्ही या आमदाराचा निषेध करतो.
अरे तू पेनूला राहतो तू. हा काय सांगतोय, काय सांगतोय? निषेध यशवंत मानेचा, निषेध, निषेध, निषेध यशवंत मानेचा. हा पंढरपूर तालुक्यात तू येऊन करवणार का? आम्ही कुठे जायचं? हा शंभर लोक मरतील तुझ्या दारात येऊन, तुझ्या दारात शंभर लोक मरतील, शंभर.
निषेध व्यक्त करतो. सांगितलेलं असताना बाजू.